ओझर औद्योगिक वसाहत परिसरातील रस्त्याचे वाजले बारा. ओझर ओझरमधील जुना जानोरी रोड हा उत्तम स्वीटपासून जानोरीला जोडणारा जुना रस्ता आहे. सध्या हा रस्ता खूप खराब अवस्थेत आहे. मुंबई आग्रा महामार्गावर वाहतुकीची कोंडी झाली तर हा पर्यायी मार्ग म्हणून याच रस्त्यावरून अनेक वाहने ये जा करतात. तसेच जानोरी मोहाडीला जाणारे आणि एअरपोर्टला जाणारे अनेक लोक या रस्त्याचा पर्यायी जवळचा रस्ता म्हणून वापर करतात. परंतु आज हा रस्ता अत्यंत खराब अवस्थेत आहे. रस्त्यात जागोजागी खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे रोज वाहनांचे छोटे मोठे अपघात होत असतात. तसेच या खड्ड्यात पावसाचे पाणी साचल्याने खड्ड्याचा अंदाज येत नाही. ओझरमध्ये जुना जानोरी रोडवर असलेल्या बजरंग नगर समोर रस्त्यामध्ये भले मोठे खड्डे पडलेले आहेत. खड्डे पडण्याचे कारण रस्त्यावरची मोरी बांधलेली होती. त्या मोरीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्याने आणि त्याखाली जो पाईप टाकला होता तो देखील Ozar M I D C एरियामध्ये येणाऱ्या अवजड वाहनांच्या वजनामुळे तुटला. त्यामुळे भर रस्त्यावर मोठा खड्डा पडला आहे. त्यामुळे रोज अपघात होत आहेत. खड्डा एवढा खोल आहे, त्यामुळे तिथे अपघात होऊन जीवितहानी देखील होऊ शकते. या रस्त्याकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावे, लवकरात लवकर रस्ता हा मंजूर करावा अशी मागणी परिसरातील लोक करीत आहेत. या खराब रस्त्यासंदर्भात लोकांनी आपला संताप व्यक्त केलाय. वृत्तसंकलन सागर बोराडे.
आता हे पिकअपवाल्यानी काला गाडी लावली असं कसं काय जायचं जाणार?
जाता येईल, जाता येईल.
हे लयच अवघड होऊन बसलेलं आहे. माहिती का, अजिबात लक्ष देत नाही. काय आम्हाला किती प्रॉब्लेम आहे, किती खड्डे खुटे, आम्ही काय करायला पाहिजे? हा, आमच्या ड्युटी आहे, ड्युटी सोडून आम्ही कसे काय राहणार? हा, आम्ही नाही केलं तर खाणार काय आम्ही? आणि या असे रस्ते, हा काय करायला पाहिजे? केव्हा हा त्रास काढायचा आम्ही? आज पावसाळा, उन्हाळा, हिवाळा हाच त्रास आहे आम्हाला. काही बघा आमच्याकडं.
अहो, या मॅडम परवा दिवशी पडल्या होत्या बघा, विचारा, मॅडम पडल्या होत्या ना तुम्ही?
हा, मी पडले होते माहिती का, तरी आम्ही आता हाय या शेजारी पाजारी म्हणून उचलून घेतला आम्हाला. कवर आम्ही हा त्रास सहन करायचा? हा,
तुम्ही राहायला कुठे आहे
इथे जे बजरंग नगरला.
आणि कुठं जाता?
मी गरवारेला जाते ड्युटीला.
बरं.
हा रोजचा माझा प्रवास आहे.
हाच रस्ता सर्व लोक वापरत असतात. एक महिला आहे, आता काल रात्री पडली, तिच्या घरात कोणीच करायला नाहीये, तर आता तिने कसं करायचं, त्याचं कोण करतं?
तिचा पाय मोडला ना त्या बाईचा.
आणि प्रशासन आहे ना, याचा सगळा कर वसुली करतं सगळ्या लोकांकडून, नागरिकांकडून.
हायवे नंबर तीन जाम झाल्यानंतर पूर्ण रोड हा वापरला जातो. या रस्त्याने ये जा असते गाड्यांची.
रात्री रुत्रीचं येणं आहे, जाणं आहे, जास्त पाऊस झालं तर याच्यामध्ये खड्ड्यामध्ये कोण लक्ष देईल?
बरोबर.
एखादं अपघात जाईल.
ताई, तुम्ही या पुढं, तुम्ही बोला.
या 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 या, बोलायचं एक दोन शब्द.
हो, तुम्ही बोला. बोला बोला पुढे.
तुम्ही राहा, पहिले सांगा राहायला कुठं आहे आणि या रस्त्यापासून काय काय अडचण आहे, बोला बोला.
राहायला बजरंग नगरला आहे सांगा.
आम्ही बजरंगनगर एरियामध्ये राहतो आणि ह्या रस्त्यावरून आमची रोजची येणं जाणं आहे.
हम्म. हम्म.
आणि इथं काल एका बाईचा जोरात ऍक्सिडेंट झालेला आहे. ती बाई आता घरी आहे आणि ह्याच रस्त्याने आमचे सगळे म्हणजे धंद्या पाण्याच्या गाड्या जातात. हायवेवरून इथं आता गर्दी व्हायला लागली आहे आणि त्यात हा मोठा खड्डा झाला इथे, त्यामुळे हा रस्ता जीवघेणा झालेला आहे. हा रस्ता लवकरात लवकर आम्हाला करून देण्या इथं इथं आंदोलन करण्यात येईल.
प्रशासन कर घेत
ये चला, ये जाऊ दे गाडी.
यांची.
ह्या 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 रस्त्याने तुम्ही रोज जाता का?
हो सर, या रस्त्याने मी रोज जाते. हा इथे एवढा मोठा खड्डा आहे, पावसा पाण्याचे दिवस आहेत, माणसांनी कसं ये जा करायची? लक्ष घातलं पाहिजे या रस्त्याने. हा जवळचा रस्ता पडतो हा, मी म्हणून या रोडनी येते, पण हे रोजचंच झालेलं आहे आता. काहीतरी करा त्याच्या बाबतीत. धन्यवाद.
तुम्ही रोज जाता का या रस्त्याने?
हा, रोज जातो.
तुम्ही कुठं राहता?
इधर बिल्डिंग बन रहा उधर.
बिल्डिंग बन रहा है. ठीक आहे, ठीक आहे. थांबता, त्यांना त्यांना येऊ द्या आधी, मग तुम्ही जा.
खूप घाणेरडा रस्ता आहे. माझा रोजचा रोड आहे हा, माझा रोजचा रस्ता आहे.
हां,
अतिशय घाणेरडा आहे, जायला यायला अजिबात रस्ता नाही सोयीचा.
तुमचं काय म्हणणं आहे?
काय रोजचीच न- म्हणजे आज महिना दोन महिने पण खड्डा पडलेला आहे हा. कोणाचं लक्षच नाही इकडे. किती वेळा पडले?
बरं,
दोन तीन वेळा पडलो.
त्यांना येऊ द्या आधी, मग तुम्ही जा, नाही तुम्ही पडाल. या तुम्ही या बाजूला.
सांगा सर, रेकॉर्डिंग चालू आहे.
रस्ता नाही असं सांगायचं.
रस्ता आहे त्याच्यात आपल्याला यावं जावं लागत,
बोला बोला, एक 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 जण बोला.
एक एक जण बोला.
रोजची आमची गाडी चालत नाही.
एकाच
बोला बोला तुम्ही.
बरोबर आहे ना? रस्ता आम्हाला व्यवस्थित नाही ना, खड्डे खुड्डे आहेत, आम्हाला रोजचं यावं जावं लागत त्याच्यात.
गाडी पडली.
मग पडलं झडलं, आमची गाडी काली झाली काही तर मग आम्हाला अडचण येतात
मजूरवाला येणारा जाणार हाच रस्ता आहे, आम्हाला दुसरा रस्ताच नाहीये. झालेच पाहिजेत हा रस्ता.
हा.
तुम्ही बोला, तुमची गाडी आहे का?
हो, मग गाडी आता मध्ये खड्डा असल्यानंतर मला गाडी तिकडून टाकायला लागली, त्याच्यामुळे ती गाडी सरकून गेली त्या साईडला.
काय झालं आता?
त्याच्यामध्ये आता माझ्या मालाचं पण नुकसान झालं भरपूर.
कुठं चालले होते तुम्ही
मी आता इथं गावामध्ये चाललो होतो माल डिलिव्हरी द्यायला, गुजरातवरून आलो होतो.
आणि कुठून आले? कुठनं? गुजरातवरून आले.
हा नेहमीचा रस्ता आहे का तुमचा?
हा, नेहमीचा रस्ता आहे.
म्हणजे शॉर्टकट म्हणून हा रस्ता वापरता, पण खड्डा असल्यामुळे तुमची गाडी.
हा, अडकली.
हा जुना जानोरी रोड, म्हसरूळ रोड, बरोबर ना?
हा.
बोला बोला दादा, तुम्ही बोला.
शासनाने, महाराष्ट्र शासनाने याच्या या खड्डे या रस्त्यावर लक्ष द्यावे. हा रस्ता हमेशा ये जा करण्याचा इथला लो, लोकांचा पूर्ण हे आणि गाड्या इथं किती पाच वेळा दहा वेळा अटकले. अटकल्यानंतर हे समोर एक गाडी आता अक्षरशः त्या बाजूनी नाला आहे, त्या बाजूनी पलटी होण्याचा संभव आहे. आता हे खड्डा जर बुजला नाही तर हे पुढं पुढं कसं व्हायचं अजून, आणि हा रस्ता पूर्णपणे बंद होईल,
पूर्ण रस्ता झाला पाहिजे.
त्याला त्याच्यावर आंदोलन केलं जाईल, हे बी ध्यानात ठेवा.
लोकशाही मार्ग हा रस्ता आहे ना, हा बजरंगनगर येथील रस्ता आहे. हा रस्ता दरवेळेला असाच प्रकार होतो आणि आता तुम्हाला माहिती आहे पावसाची हायवेला खूप ट्रॅफिक जाम असते, त्यामुळे ट्रॅफिक जाम झाल्यानंतर आज रस्ता सर्व लोक वापरत असतात. एक महिला आहे, आता काल रात्री पडली, तिच्या घरात कोणीच करायला नाहीये, तर आता तिने कसं करायचं? आणि प्रशासन आहे ना याचा सगळा कर वसुली करतं सगळ्या लोकांकडून, नागरिकांकडून.
हायवे नंबर तीन जाम झाल्यानंतर पूर्ण रोड हा वापरला जातो, या रस्त्याने ये जा असते गाड्यांची.
रात्री रुत्रीचं येणं आहे जाणं आहे, जास्त पाऊस झाला तर याच्यामध्ये खड्ड्यामध्ये कोण लक्ष देईल, एखादं अपघात जाईल.
ताई तुम्ही या पुढं, तुम्ही बोला.
बोला बोला.
तुमचं नाव सांगा.
तुम्ही राहा पहिले सांगा राहायला कुठं आहे आणि या रस्त्यापासून काय काय अडचण आहे, बोला बोला.
राहायला बजरंग नगरला आहे.
आम्ही बजरंगनगर एरियामध्ये राहतो आणि या रस्त्यावरून आमची रोजची येणं जाणं आहे. आणि इथं काल एका बाईचा जोरावर ऍक्सिडेंट झालेला आहे, ती बाई आता घरी आहे आणि याच रस्त्याने आमचे सगळे म्हणजे धंद्या पाण्याच्या गाड्या जातात. हायवेवरून इथं आता गर्दी व्हायला लागली आहे आणि त्यात हा मोठा खड्डा झाला इथे, त्यामुळे हा रस्ता जीव घेणा झालेला आहे. हा रस्ता लवकरात लवकर आम्हाला करून देण्या तर इथं आंदोलन करण्यात येईल.
प्रशासन कर घेतं.
ये चला.